नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली बेचाळीस क्विंटल जास्तीत दर पंधराशे दहा रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली सात हजार अकरा क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी जास्तीत दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर पंधराशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी.